ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो खूपच जबरदस्त असा एपिसोड झालेला आहे. कारण अर्जुनने पुराव्यासकटच आता इथे जी काही सायली आहे तिला निर्दोष सोडवलेलं असतं आणि शिवाय खूपच भन्नाट असा ट्विस्ट म्हणजेच आपल्या अस्मिताची सुद्धा आता एंट्री इथे झालेली आहे. चला मग ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत ते पाहून घेऊयात. आता अर्जुन इथे अगदी शांत बसलेला असतो, तो रात्रभर घरी गेलेला नसतो आणि त्याने कालपासून काहीही खाल्लेलं नसतं. त्यामुळे आता इथे चैतन्य त्याच्याकरिता थोडंसं खायला घेऊन आलेला असतो आणि त्याला म्हणत असतो, तू थोडंसं तरी खाऊन घे. इकडे मात्र मधुभाऊंनी प्रियावरती हात का उचललेला असतो तर ती प्रिया तिच्याबद्दल खूप काही बोलत असते. कारण ह्या सगळ्या गोष्टींना सायलीला चोरी करायची गरज काय पडली असं ती बोलत असते आणि त्याचबरोबर चोरी करतच होती, पण आता तर तिनं मुलं पळवायला सुद्धा पैशासाठी ह्या थराला गेलेली आहे. तेव्हा मात्र आता मधुभाऊंनी तिच्यावर हात उचलून तिला शांत करण्याचं, गप्प करण्याचं काम केलेलं असतं आणि त्याचबरोबर आता प्रिया काहीही बोलू नकोस आणि तेव्हा घरातले सुद्धा तिला शांत करण्याचं काम करत असतात. आणि त्याचबरोबर चैतन्य अश्विन म्हणत असतो, हे बघ तर मी जरा शांत बस. अरे तू मला काय शांत बसवतोयस, हे मधुभाऊ माझ्यावर हात उचलतायत, त्यांना सांग ना तू. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, अगं ते तुझे वडील आहेत आणि त्यांनी तुझ्यावर हात उचलला तर बिघडलं कुठं. आता मात्र इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि प्रतिमा आज खूपच जास्त अस्वस्थ असते. अर्जुन आत्तापर्यंत घरी आला नाही आहे आणि त्यामुळेच तो का घरी आला नाही आहे या गोष्टीची ती वाट पाहत असते. काही जरी झालं तरीसुद्धा आता अर्जुन बरा तर असेल ना, त्याने काही खाल्लं तर असेल का? आता मला ना इथे अजिबात थांबवत नाही आहे, मी लगेच लगेचच हॉस्पिटलला सॉरी मी लगेच लगेचच पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि अर्जुनची चौकशी करणार आहे. इकडे मात्र आता प्रतापरावांनी अर्जुनला कॉल केलेला असतो. आता इकडे प्रियाला असं वाटत असतं ही नाही तेव्हा तर त्याच्यासमोर तोंडसुद्धा पाहत नाही आणि आता हिची एवढी माया होतू चाललेली आहे, काय बोलायचं आता काहीच कळत नाही, म्हणूनच ती खूपच जास्त चिडचिड करत असते. इकडे मात्र अरे अर्जुन तू बरा तर आहेस ना, सगळं काही व्यवस्थित तर आहे ना, सायली बरी आहे का, तू काही खाल्लंस का, ह्या सगळ्या प्रश्नांची ती त्याला उत्तरं विचारत असते. पण आता तो बोलत असतो, नाही मम्मा मी अजिबातच बरा नाही आणि जोपर्यंत सायली बाहेर येत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे तो तिला बोलून दाखवत असतो आणि त्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलून दाखवल्याच्या नंतर मात्र इथे प्रतिमा खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तू थोडा वेळ घरी येऊन जातोस का, खाऊन जातोस का? तेव्हा तो बोलत असतो, नाही, जोपर्यंत मी सायलीला पाहत नाही तीच माझी ताकद आहे, असं इथे तो तिला सांगत असतो. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि ते म्हणत असतात, हे काय तुम्ही आणखी इथेच आहात, तुम्ही घरी गेलेला नाही आहात? त्यावर अर्जुन म्हणत असतो, एकतर तुम्ही माझ्या बायकोला का अरेस्ट केलेलं आहे, त्याचबरोबर का आणि कशासाठी कुठे ठेवले, ह्या सगळ्या काहीच गोष्टी तुम्ही आम्हाला सांगत नाही आहेत आणि आम्ही मग घरी जाऊन काय करणार आहोत? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब एक CCTV footage दाखवतात. त्या CCTV फुटेजमध्ये सायलीने त्या मुलाला बिस्किटचा पुडा दिलेला असतो आणि फक्त बाजूला घेऊन गेलेली असते आणि लगेचच अर्जुन आता मोबाईलमध्ये ते फुटेज रेकॉर्ड करतो, फोटो काढून घेत असतो.
आता तुम्ही फक्त ह्या एका संशयावरून माझ्या बायकोवरती एवढा मोठा गुन्हा आणि तिला पोलीस स्टेशनमध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा याचं दुसरं CCTV footage कुठे आहे? तेव्हा ते बोलत असतात, आमच्याकडे फक्त एवढंच आहे आणि त्या आईवडिलांनी येऊन आमच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे. तेव्हा आता इथे अर्जुन पोलिसांसोबत तंडत असतो. तो म्हणत असतो, ह्या CCTV फुटेजच्या आधारे तुम्ही माझ्या बायकोवर हा गुन्हा दाखल केलेला आहे, सोडणार नाही मी तुम्हाला. असं म्हणूनच आता अर्जुन तिथून बाहेर पडलेला असतो, कारण त्यालासुद्धा आता काही पुरावे शोधायची गरज पडलेली असते, म्हणूनच तो बाहेर जातो. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही आपली ते आता प्रतिमा आहे ती खूपच जास्त टेन्शनमध्ये असते, कारण तिचं असं म्हणणं असतं, जोपर्यंत आता सायली सुटून येत नाही किंवा सायली सुखरूप आहे ही गोष्ट मला इथे समजत नाही तोपर्यंत मी काही केले शांत बसणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ती बोलत असते. आणि त्याचबरोबर विमल तिला म्हणत असते, वहिनी असं करू नका ना प्लीज, तुम्ही दोन घास तरी खाऊन घ्या ना, तुम्ही जर अशा शांत राहिल्या, तुम्ही जर नाही खाल्लं तर कसं होणार आहे, थोडं तरी खावंच लागणार आहे ना. त्यावर आता प्रतिमा अजिबातच काही खात नसते, तिला सायलीची खूप आठवण येत असते. इकडे मात्र अर्जुन आता त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेला असतो आणि तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र ह्या साईडनंच ते CCTV footage होतं, म्हणजे आजूबाजूला आपण चौकशी केली तर नक्कीच काहीतरी क्लू मिळू शकतो. पण सायली इकडे घेऊन गेलेली दिसत आहे आपल्याला, मग त्या बाजूला आपण चौकशी करायला पाहिजे. असं म्हणूनच आता अर्जुन एक तिथे ज्यूसचा हातगाडा असतो आणि तिथे जातो आणि त्या मावशींना तो बोलत असतो, काल इथे काहीतरी एक घटना घडलेली आहे, म्हणजे एका मुलाचं अपहरण झालेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला किती माहिती आहे? त्यावर आता त्या मावशी म्हणत असतात, नाही नाही मला काहीच नाही माहिती, तुम्ही पोलीस आहात का? नाही नाही मी काही नाही, मी काही केलेलं नाही, मला काही माहिती नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, आम्ही पोलीस नक्कीच नाही आहेत, पण आम्ही तुमचा हा गाडा नक्कीच बंद करू शकतो, त्यामुळे गपगुमानं जे काही घडलेलं आहे ते तुम्ही आम्हाला सगळं काही सविस्तर सांगायचं. त्यावर आता मात्र इथे त्या मावशी बोलत असतात, हो हो बा साहेब सांगते, खरं सांगायचं म्हणजे तुम्ही ह्या मोबाईलमधल्या मुलीला ओळखता का? त्यावर आता इथे तो मोबाईलमधला फोटो पाहिल्याच्या नंतर मात्र इथे आता त्या बोलत असतात, हो मी हिला ओळखते, कारण ह्याच मुलीनं त्या मुलाला बिस्किट दिलं होतं, हा खूप रडत होता आणि हा मुलगा आहे आमच्याकडे. आणि तेव्हाच तो मुलगा आता अर्जुन आणि त्याचबरोबर त्या मावशी समोरून येतो. मग हा सगळा काही प्रकार काय आहे असं अर्जुन विचारतो. तेव्हा मात्र त्या मावशी सांगत असतात, खरं तर ती मुलगी इथून चालली होती साहेब आणि हा खूप रडत होता आणि रडत असल्यामुळे तिने ह्याला बिस्किट घेऊन दिलं आणि तिच्या आईवडिलांकडे तो घेऊन ती त्याला सोडवायला चालली होती. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, ही नक्की तीच होती ना? त्यावर आता ती मावशी बोलत असतात, हो तीच मुलगी होती, पण खरं सांगू का, त्यानंतर हा मुलगा त्याच्या आईवडिलांकडे किंवा दोन गुंडांकडे त्यांनी घेतला आणि त्यानंतर त्यांनी हा मुलगा गाडीवर घेऊन गेले आणि त्यानंतर ती मुलगी तिथून निघून गेली. त्याचबरोबर आता जेव्हा हे सगळं काही झालं तेव्हा त्या गुंडांनी त्या मुलाला माझ्याकडे आणून सोडलं. त्यावर आता हे सगळं काही तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सांगा. त्यावर त्या मावशी म्हणत असतात, नाही मी नाही सांगणार असं काही, मला खूप भीती वाटते. पण आता तुमच्या ह्या स्टेटमेंटचा कुणाच्या तरी जीवाशी संपर्क आहे, कुणाचा तरी जीव तिथे पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि तेव्हा त्या मावशी इथे साक्ष देण्यासाठी तयार होतात. आता पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्यानंतर इथे साक्ष दिल्यावर इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात, काय वकील साहेब, बायकोला सोडवण्यासाठी तुम्ही पैसे देऊन असे कोणीतरी इथे साक्षीदार उभे कराल असं मला मुळीच वाटलं नव्हतं. तेव्हा मात्र आता अर्जुन अजून चिडतो आणि म्हणत असतो, आता तुम्ही ज्या केसबद्दल किंवा ज्या गोष्टीसाठी माझ्या बायकोला अटक केलेली आहे तोच मुलगा स्वतः इथे येऊन जर साक्ष दिली तर मग त्याची साक्ष तर तुम्ही ग्राह्य धरणार ना? चैतन्य घेऊन ये त्या मुलाला, असं म्हणूनच आता अर्जुन त्या मुलाला आतमध्ये बोलावतो आणि बोल बाळा, तू काळजी करू नको, सगळं काही जे आहे ते व्यवस्थित सांग. तेव्हा आता तो मुलगा बोलत असतो, काल मी खूप रडत होतो आणि त्याच ताईनं मला बिस्किट दिलं आणि मला आईबाबांकडे सोडवायला घेऊन गेली. कुठे ती ताई? ती ताई खूप चांगली आहे. तेव्हा आता इथे इन्स्पेक्टर साहेबांची तर बोलतीच बंद झालेली असते. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो का तुम्ही ह्याचंसुद्धा आता स्टेटमेंट ग्राह्य धरणार नाही आहे का? चैतन्य बोलत असतो, तुम्हाला आणखी काही पुरावे हवेत का? नाही, आता सोडा कॉन्स्टेबल त्यांना, असं म्हणूनच आता सायली अर्जुनसमोर येऊन उभी राहिलेली असते आणि सायली आता अर्जुनसमोर उभी असताना अर्जुन मात्र तिच्याकडे पाहत असतो. ती खूप जास्त मलूल पडलेली असते. दोघंसुद्धा एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून गेलेले असतात आणि त्याचसोबतच इथे तो छोटा मुलगा सायलीला म्हणत असतो, ताई तू कुठे गेली होतीस? तू म्हटली होती ना मी तुला तुझ्या आईबाबांकडे सोडेल, तू का नाही मला सोडवलंस? ताई तू कशी आहेस? आणि तेव्हा मात्र इथे सायली त्या मुलाला जवळ घेत असते आणि आता सगळ्या गोष्टी इथे इन्स्पेक्टर साहेबांसमोर आलेल्या असतात आणि सायली निर्दोष आहे हे मात्र इथे आता अर्जुनने पुराव्यानिशी आणि सायलीच्या प्रेमापाशी सोडलेलं असतं. तेव्हा तू सायलीसुद्धा म्हणत असते, मलासुद्धा माझ्या माणसांची खूप आठवण आलेली आहे. तर आता प्रेक्षकांनो, उद्याचा भाग खूप रंजक असणार आहे. सायली तर सुखरूप घरी आलेलीच असते आणि आज मात्र कोणीच नाश्ता करणार नसतं, कारण आज भागवता एकादशीचा उपवास घरामध्ये असतो. तेवढ्यातच अस्मिता आलेली असते आणि ती म्हणत असते, मी काही उपवास वगैरे करणार नाही आपण. आणि तेव्हा सर्वजण अस्मिताला भेटायला आतमध्ये जात असतात, कारण मी तर आता भरगोच्च खाणार आहे. आता लगेच प्रतिमा तिला गळ्यामध्ये घेते. आता तर काय प्रियाची अगदीच चांदी होणार असते, कारण प्रिया आणि त्याचबरोबर आता इथे अस्मिता दोघे मिळून आता इथे सायलीला त्रास देतात हे नक्कीच होणार असतं प्रेक्षकांनो, कारण त्या दोघींनी खूप काही कुरापती इथे केलेल्या असतात. आता खरं तर मला भरपूर खायचं आहे, तेव्हा खरंच तुला भरपूर खायचं आहे म्हणजे हो तसं आहे. तेव्हा मामा आता तुम्ही दोघे मामा होणार आहेत, मी आजी होणार आहे. आणि तेव्हा मात्र इथे सायली खूप जास्त आनंदामध्ये असते. तर आता मात्र हे दोघेसुद्धा भाऊ बहीण आई होणार आहे, आम्ही मामा होणार आहेत म्हणून सुद्धा खूप जास्त आनंदामध्ये असतात आणि दोघेसुद्धा तिला मिठी मारत असतात की आमची लाडकी बहीण आता आई होणार आहे म्हणून. आणि त्याचबरोबर आता सगळेजण खूप जास्त आनंदामध्ये सुद्धा इथे दिसत असतात. आज भागवत एकादशी असल्याकारणाने प्रिया आणि अस्मिताने पुन्हा एक गोष्ट केलेली असते. डस्टबिनमध्ये त्यांनी स्वतःच काही गोष्टी खाल्लेल्या असतात आणि त्याचबरोबर त्याचं रॅपर्स इथे डस्टबिनमध्ये टाकलेलं असतं आणि ते सगळं काही इथे सायलीने केलेलं आहे, सायलीने उपवास मोडलेला आहे असं इथे प्रतिमाला आणि पूर्णाईला दाखवलेलं असतं. तेव्हा आता हे सगळं आम्ही खाल्लेलं नाही आहे आणि त्याबरोबरच हे सायलीनं खाल्लं असेल असं म्हणत असतात. पण सायली बोलत असते की पूर्णाई, तुम्हाला असं वाटतं का की मी हा माझा एवढा उपवास मोडेल म्हणून? मी असं काहीच नाही केलेलं. मग आता सायली शोधत असते ते म्हणजेच की प्रियाच्या खोलीमध्ये जाऊन की हे सगळं काही प्रियाने मुद्दाम केलेलं असेल आणि तेव्हा ती सगळीकडे झाडू मारते आणि तिला खूप सारा कचरा आणि त्याचबरोबर खूप काही गोष्टी सापडतात आणि हे सगळं काही ती आता पूर्णाई आणि प्रतिमाला दाखवत असते. हे पहा आई, तुम्ही माझ्यावरती आरोप करत होतात पण मी तसं काहीच केलेलं नाही आहे. हे सगळं काही प्रियाने केलेलं आहे आणि प्रियाने तुमच्यासमोर मला खोटं ठरवण्याचं काम केलेलं आहे आणि मी असं कधीच करणार नाही. मी तुम्हाला कसं वाटलं की मी तुमचा उपवास मोडेल म्हणून? तेव्हा मात्र आता इथे प्रतिमासमोर ह्या दोघींच्या कटकारस्थानं पुन्हा एकदा आलेले असतात आणि सायलीने तिची बाजू आता मांडलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे आणि ते म्हणजेच की आता ह्या दोघीजणी मिळून तिला काय त्रास देतात हे पाहूयात पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.